पश्चाताप. रामपूर गावात एक शेतकरी राहत होता. त्याला दोन मुले होती. एके दिवशी त्याचा धाकटा मुलगा त्याला म्हणाला, बाबा, तुम्ही संपत्तीची वाटणी करा आणि माझा हिस्सा मला द्या. वडिलांनी धाकट्या मुलाची इच्छा मान्य केली. त्याच्यावर न रागवता किंवा त्याच्याशी वाद न घालता त्यांनी त्याला त्याचा वाटा लगेच देऊन टाकला. त्या मुलानं आपला सगळा पैसा घेतला आणि तो दूर देशी निघून गेला. तेथे त्याने तो सर्व पैसा उधळेपणाला जगण्यात उडवून टाकला. त्याचा पैसा संपत असताना त्या देशात दुष्काळ पडला. त्याला काही कामधंदाही मिळेना. कसे तरी त्याला जनावरांची राखण करण्याचे काम मिळाले आणि त्या जनावरांना जे खायला दिले जात असे त्यातूनच काही चोरून खायची वेळ त्याच्यावरती आली. शेवटी त्या मुलाला आपल्या घरची आठवण आली. त्याच्या मनात विचार आला की त्याच्या घरचे नोकरसुद्धा मजेत असतील आणि मी मात्र भुकेने तडफडत आहे. त्याने लगेचच घरी परतायचे असे ठरवले. ज्या वडिलांकडून त्याने आपल्या संपत्तीचा वाटा मागून घेतला होता त्याच्याकडे तो पुन्हा आला. त्याला वाटले की ते आपल्याला घरात घेणार नाहीत, त्याला रागवतील, पण तसे झाले नाही. त्याचे वडील त्याच्या परतण्याची जणू वाटच पाहत होते. त्यांनी त्याला दुरूनच ओळखले आणि धावत जाऊन त्याला घट्ट मिठी मारली. तेव्हा मुलगा म्हणाला, बाबा, मी चुकलो, मला क्षमा करा. मी स्वर्गाविरुद्ध आणि तुमच्या विरुद्ध पाप केले आहे. मी तुमचा मुलगा म्हटल्या जायच्या लायक नाही आहे. केवळ एक नोकर समजून मला घरात राहू द्या. पण वडील आपल्या नोकराला म्हणाले, लवकर त्याच्यासाठी चांगले कपडे आण, त्याच्या बोटात अंगठी घाल, त्याच्या पायात वाहना घाल, उत्तम भोजन बनवा. चला, आपण आज सण असल्याप्रमाणे साजरा करूया. पण त्यावेळी मोठा मुलगा शेतात काम करत होता. तो जेव्हा घरी आला तेव्हा हे सर्व वातावरण पाहून त्याला नवल वाटले. त्याच्या भावाचे आगमन साजरे करण्यासाठी हे सर्व होत असल्याचे समजल्यावरती त्याला त्या गोष्टीची खूप चीड आली. त्याने वडिलांना विचारले, बाबा, मी इतकी वर्ष तुमची सेवा केली, तुमच्या इच्छेनुसार वागलो, पण माझ्यासाठी तुम्ही कधीच असे काही केले नाही.
मला कधी काही दिले नाही, मग याच्यासाठी हे सगळं का? तेव्हा वडिलांनी थोरल्या मुलाला समजावले की बाळा, तू तर नेहमीच माझ्याबरोबर आहेस आणि माझ्याजवळ जे सगळं आहे ते तुझं आहे. पण आज आपण उत्सव साजरा करत आहोत, कारण तुझा भाऊ जो मेला होता तो आता पुन्हा जिवंत झाला आहे. जो हरवला होता तो आता पुन्हा सापडला आहे. एखादा मनुष्य चुकीच्या मार्गाने चालला असला तर त्याला त्याची चूक सुधारण्यासाठी आयुष्यामध्ये वाव आहे. त्याच्यासाठी जन्ममृत्यूच्या चक्रात आणखी एक जन्म घेण्याची त्याला गरज नाही. दुसरे हे की देव मनुष्याच्या कर्माचा हिशेब ठेवत नाही. मनुष्याने पश्चाताप केला तर तो त्याला क्षमा करायला तयार आहे. याच आयुष्यात त्याचे कारण होऊ शकते. म्हणून चूक केल्यावरती एखाद्याला खरंच पश्चाताप होत असेल तर त्याला सुधारण्याची एक संधी नक्कीच दिली पाहिजे. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.